अतिशय भयंकर पायरी वाट आहे, तुम्ही बघू शकता, खचलेली आहे पायरी वाट सगळी, तरी आपण प्रयत्न करू वर चढायचा. रामकृष्ण हरी मंडळी, Maharashtra Safar या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं आपलं नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये.
तेवढेच पट्ट्यात ऊन आहे, सावली आहे. आधी
सुनील. किती लांब आहे? ते जे वर बघताय तुम्ही ती आहे पायरी, पायरी वाट आहे, वर बॅरिकेड लागलेलं आहे. थेट जर तुम्ही वर गेले तर थोडंसं पायऱ्या जे तुटलेले आहेत थोडेसे आणि त्याच्या खालून असा वर जातो. आणि हा आहे हनुमानगड जो बघताय हा इथं. पाऊस जर का अजून आला नसता ना तर छान झालं असतं, म्हणजे जेणेकरून थोडंसं आपण आज निघालो तेव्हा खालचे दृश्य पण काही झाले असते.
आणलाय का? चला चला अजून सर, तुमच्यामुळे ट्रॅफिक जाम झालंय. हो.
ओ शेठ,
नाही पण ट्रॅफिक जाम झालं ना.
चला थेट.
हो, माझ्या मागच्या वेळी भारी फोटो काढले.
दोन्हीकडनं नाही बाप्पा, इकडनं जास्त सोपं आहे. उभं राहून सांग.
हा बरोबर, चल. अतिशय जोराचा पाऊस चालू आहे.
फायनली आपण गडाच्या पायरी मार्गावर पोहोचलोय. बघू शकता पायरी अतिशय भयंकर पायरी वाट आहे, तुम्ही बघू शकता खचलेली आहे पायरी वाट सगळी, तरी आपण प्रयत्न करू वर चढायचा.
निमगिरीच्या डोंगरावर खिंडीकडे जाताना ही अवघड वाट किती सहजतेने येत आहे.
एक खरी टेक्निक आहे चढायची. काय जर आपण थोडा असं हात घेऊन चालतो ना तर हाताला आपल्याला थोडी पकडत नाही. जर आपण बॅगेत वर गेलो तर पाय मुरचा सरकू शकतो, त्यामुळे थोडंसं होऊ शकेल तर हात चाला मागं चालतो.
वाव,
बॅरिकेड आहे तिथं. एक मिनिट, आता तुम्ही घ्या, चालू आहे ना?
होय.
आता इकडचा घ्या मग.
आता धरा तुम्ही त्याला.
एक गोष्ट मित्रांनो सदैव लक्षात ठेवा, कुठल्याही गडावर पावसामध्ये जर का तुम्ही जाणार असाल तर बघा शेवय आहे तर पाय स्लिप होऊ शकतो, जेणेकरून तुम्ही पडू शकता. तर चांगल्या ग्रीपचा तुम्ही शूज वापरा, नाहीतर त्यात तुम्हाला अपघात होऊ शकतो. कळलं? चला हळूहळू हळूहळू. तर मित्रांनो जे पाठीमागे तुम्ही वाट बघताय अतिशय खतरनाक वाट आहे ती, आपल्या जीवावर सुद्धा बेतू शकते. तर येताना योग्य ते काळजी करा तरच गडावर या पावसाळ्यामध्ये. अतिशय थरार होता निमगिरी किल्ल्यावरती.
कुठे? मित्रांनो, मी खूप गडावरती गेलो पण कधीच मला कुठल्या गडावरती भीती वाटली नाही. हा दिसायला नील निमगिरी किल्ला सोपा आहे, पण अतिशय पावसाळ्यामध्ये तो खतरनाक होतो. माझा पाय दोन वेळा स्लिप झाला आहे, परंतु जगदंबेच्या कृपेने काही दुखापत झाली नाही. हे माझ्या यूट्यूब चॅनलवरती येणार व्हिडिओ.
जय भवानी, हर हर
जय शिवाजी महादेव. तर आता आपण गड उतार होऊया. जेवढा या ब्लॉगमध्ये तुम्हाला गड दाखवचा प्रयत्न केला मी तेवढा दाखवलोय. आणि थेट गडाच्या खाली उतरूया. प्रकारे आपण निमगिरी किल्ला गड उतार झालोय. जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.